हा, आज आपण अ, जिल्हा परिषदेसमोर इथे सरण रोखून सरणावर बसून आपण आमरण उपोषण सुरू केलं आहे. काय मागण्या होत्या, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण सरण रोखून आमरण उपोषण केलं?
नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. आमचं एकोणीसशे त्र्याऐंशीचं पुनर्वसन आहे, मात्र आमच्या इथं स्मशानभूमी नाही आहे. तीन महिन्यापासून आम्ही प्रस्ताव तहसील नांदेड तहसील येथे दाखल केलेले आहोत, मात्र ते आणखीन सुद्धा आमच्या इथली शे जागा नावशी लावून देत नाही आहेत. आणि पुन्हा म्हणलं तर फुलशेतीसाठी आम्ही फुलशेतीसाठी आम्ही प्रस्ताव दोन तीन महिन्यापासून दाखल केलेले आहोत आणि उद्धटपणाने आज ते बोलतात की आम्हाला तुमच्या शेतामध्ये यायसाठी चिखल आहे, तुमच्या शेतामध्ये यायचं तर आम्हाला हेलिकॉप्टर पाठवून द्या, असं उद्धटपणानं बोलत आहेत. त्यांना जर एक दिवस शेतामध्ये येऊन त्यांच्या पायाला चिखल लागत आहे तर शेतकरी राजा तर येळणामाळ शेतामध्ये आहे. शिव मॅडमना द्यावं त्यांना हेलिकॉप्टर त्यांच्या अधिकाऱ्यांना पाठवून द्यावं मार्कावर टाकण्यासाठी वरूनच, त्यांच्या हातपाय काला मिळायचे. पुन्हा म्हणलं तर शौचालयाचा लाभ दोन वर्षापासून आम्ही प्रस्ताव दाखल केलेले आहेत, आणखीन सुद्धा शौचालयाचा लाभ लाभार्थ्यांना भेटत नाहीये. आणि रेतीसाठी जे बांध घरकुल आलेले आहेत त्यांच्या रेतीसाठी आम्ही वारंवार पत्र दिलेले आहेत की घरकुलवाल्यांना रेती भेटावं म्हणून, ते रेती पण भेटत नाहीये. आणि काल आम्ही परवाच्या दिवशी आम्ही जेव्हा व्हिडिओ पाशी गेलो होतो तर व्हिडिओ म्हणतात की जे गाव स्वच्छ आहे तिथं शिव मॅडमची उद्या व्हिजिट आहे, श्रमदिन पाळायचं आहे. आता गाव स्वच्छ असलं तिथं श्रमदिन पाळा पाळून काय फायदा आहे? जिथं खरंच शिव मॅडमची गरज आहे तिथं पाठवून द्या ना शिव मॅडमला, तिथं काम करू द्या ना शिव मॅडमला. पुन्हा तहसीलदार म्हणतात की आज म्हणतात की कस काय बसलेली आहे तर उपोषणाला, अरे तू बघ ना फायली उघडून बघ ना, जे जे तुमच्याकडे पत्र येत आहे त्यांच्याकडे लक्ष द्या. चार वर्षापासून जेव्हा तुम्हाला पत्र देत आहे, एक लेडीज सरपंच इतकी तळमळ करून चार चार पाच पाच वेळ उपोषण करणार, एवढी लाजीरवाणी गोष्ट जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इथली झालेली आहे. हे कुंभकर्ण झोपलेले आहेत, त्या कुंभकर्णांना उठवण्यासाठी मी आज इथं असं आमरण उपोषण करत आहे आणि स्मशानभूमी मिळणे मिळण्यासाठी मी आज इथं सरणावर बसून आमरण उपोषण करत आहे.